केंद्र सरकारनं लागू केलेल्या नव्या कायद्याचा लाभ घेत शेतमालाची ऑनलाईन पद्धतीनं विक्री करून लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातले शेतकरी शिवराज बिरादार यांनी नफा मिळवला आहे. नवीन कृषी कायदे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती आणणारे असल्याची प्रतिक्रिया त्यांनी नोंदवली आहे. पाहूया याचा वृत्तांत.
लातूर जिल्ह्यात उदगीर तालुक्यातल्या तोंडार गावातले शेतकरी शिवराज बिरादार यांनी आपल्या 5 एकर शेतीत सोयाबीन, तूर, हरभरा आणि ज्वारीचं उत्पादन घेतलं. गेल्या 20 वर्षापासून बिरादार आपला शेतमाल बाजारपेठेत जाऊन विक्री करतात. मात्र यंदा त्यांनी केंद्र सरकारच्या नव्या कृषी कायद्याचा लाभ घेत आपलं सोयाबीनचं पीक स्टार ॲग्रो बाजारात ऑनलाईन पद्धतीनं विकलं. सोयाबीनचं पीक ऑनलाईन पद्धतीनं विकल्यामुळे त्यांना त्यांच्या सोयाबीनला योग्य भाव मिळाला. शिवाय माल विकल्यानंतर लगेच तिसऱ्या दिवशीच त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचं बिरादार यांनी सांगितलं आहे.
केंद्र शासनाच्या नवीन धोरणामुळे स्टार ॲग्रीला मी माल विकला आणि त्या ठिकाणी माझा सौदा झाला होता 4330 रुपयेप्रमाणे माल विकला. माल माझा जवळपास 5 टन माल विकला सर. त्यामध्ये त्या माती डॅमेज, पावसामुळं थोडं डॅमेज झालं होतं, तर मला 4283 रुपये भाव मिळाला.
या अगोदर बाजारपेठेत शेतमालाच्या विक्रीचा भाव आणि त्याची प्रतवारी व्यापारी ठरवत. त्याशिवाय शेतमालाचे नमुने, कडता, चाळणी प्रक्रियेमुळे सोयाबीन वजनात कमी बसे. तसंच मध्यस्थांच्या दलालीमुळे शेतकऱ्यांच्या हातात शेती उत्पादनासाठी लागलेल्यापैकी कमी उत्पन्न मिळत होतं. मात्र या कायद्यामुळे मालाची किंमत ऑनलाईन पद्धतीनं ठरल्यामुळे नफा झाल्याचं बिरादार यांनी सांगितलं.
आम्ही दरवर्षी सोयाबीनचा माल केलेला आडत दुकानला घालतो होतो. आडत दुकानमध्ये आम्हाला कडतं संपल असं नुकसान होत होतं. ह्या वर्षी गव्हर्मेंटने अग्री बाजार म्हणून बाजार चालू केलेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊन माल तिकडं घातला, म्हणून आम्हाला 2 रुपये भावही जास्त मिळाला. पुन्हा वाटोळं काही झालं नाही, सगळं चांगलं झालं. ही योजना काढून सरकारने आम्हाला एक संजीवनी योजना काढल्यासारखं झालं आणि ही योजना असंच राबत राहिली तर शेतकऱ्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
केंद्र सरकारच्या या कृषी कायद्यामुळे शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक क्रांती घडेल अशी अपेक्षा आहे. Deepratna Nilangekar, दूरदर्शन बातम्यांसाठी लातूर.